मी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडणार, मी शेतकऱ्यांच्या हिताच्या गोष्टी करणार, मी समता, स्वातंत्र्य, बंधुभावाच्या गोष्टी करणार, सामाजिक, राजकीय व पर्यावरण या विषयावर भाष्य करणार. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल तुम्ही पाहत आहात. आपल्या चॅनलच्या माध्यमातून गोरगरीब जनता, कष्टकरी जनता, वंचित जनता यांचे प्रश्न सातत्याने मांडणार आणि शेतकऱ्यांच्या विषयावर सातत्याने बोलणार. आणि म्हणून माझ्या व्हिडिओला आपण लाईक करत चला आणि आपण जर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, मुंबईमध्ये एक तारखेला एक नोव्हेंबरला जो सर्व विरोधी पक्षांचा मोर्चा निघाला होता आणि त्या सभेमध्ये माननीय शरद पवार असतील, माननीय उद्धव ठाकरे, माननीय राज ठाकरे आणि शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट पक्ष या सर्वांच्या वतीने जो मोठा मोर्चा झाला त्या मोर्चाच्या माध्यमातून मतचोरी होत आहे आणि मताच्या मतचोरी होत आहे आणि ज्या निवडणूक याद्या आहेत, ज्या मतदार याद्या आहेत त्या मतदार याद्या सदोष आहेत आणि त्या मतदार याद्या व्यवस्थित पूर्ण साफसफाई करून त्या करा आणि मग निवडणुका घ्या, अशा पद्धतीची भूमिका सर्व विरोधी पक्षांनी मांडलेली आहे. तर बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या अगोदर माननीय राजीव माननीय राहुल गांधी यांनी देशभर भारतीय राज्यघटना, संविधान जे आहे ते धोक्यात आहे आणि संविधान हे भारतीय जनता पार्टीचं सरकार बदलणार अशा पद्धतीचा जो प्रचार केला होता, वर्षभर प्रचार केला आणि सर्वच विरोधी पक्षांनी संपूर्ण भारताभर एकमुखाने भारतीय राज्यघटना आपल्याला वाचवायची आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटना आपल्याला वाचवायची आहे, संविधान वाचवायचे आहे आणि एकमुखाने जो प्रचार केला आणि त्यावेळेला लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीची पिछेहाट झाली, ही गोष्ट सर्वांना माहीत आहे. तशाच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या महानगरपालिकाच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, या निवडणुकांच्या संदर्भामध्ये आत्ता जे विरोधी पक्षांनी माननीय राजसाहेब यांच्या समेत जो मतचोरीचा मतचोरीच्या संदर्भामध्ये किंवा मतदार याद्यांच्या ज्या सदोष मतदार याद्या आहेत त्या संदर्भात जो विषय मांडून त्यांनी आता ज्या सभा संमेलन आणि मोर्चे आणि अशा पद्धतीचे जे आंदोलन सुरू केलेलं आहे त्याचा परिणाम देखील लोकसभेमध्ये जसं भारतीय जनता पार्टीला नुकसान झालं तशा पद्धतीने जर या सर्वच विरोधी पक्षांनी या मतचोरीच्या संदर्भामध्ये किंवा जर पुराव्यानिशी कोर्ट कचेऱ्या करून आणि पुराव्यानिशी जनतेच्या समोर जाऊन हा जर प्रश्न मांडला तर निश्चितपणे येणाऱ्या महानगरपालिका व जिल्हा परिषदामध्ये भारतीय जनता पार्टी व त्यांच्या स बरोबर असणाऱ्या पक्षांचे नुकसान होईल व विरोधी पक्षांच्या अनेक महानगरपालिकामध्ये लोक निवडून येतील. अशा पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये होण्यास वेळ लागणार नाही. परंतु सर्व विरोधी पक्षांनी एकत्रितपणे या मतचोरीच्या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर प्रचार करणे व पुराव्या पुराव्या पुरावा पुरावा देणे व कोर्टामध्ये पुरावा सिद्ध करणे यासाठी मोठं आंदोलन करणं विरोधी पक्षांना कर्मप्राप्त आहे. आणि त्यांनी जर तशा पद्धतीने एकमुखाने जर आंदोलन केलं तर निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचं नुकसान होऊ शकतं. आणि म्हणून बंधू आणि भगिनी मित्रांनो, मी अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन येत असतो, तरी कृपया आपण माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. खरं म्हणजे या महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेल्या महत्त्वाच्या ज्या महापान महानगरपालिका आहेत, मुंबई महानगरपालिका, मुंबई, पिंपरी चिंचवड, नाशिक, ठाणे या महत्त्वाच्या महानगरपालिका आहेत. या महानगरपालिकामध्ये सत्ता मिळवण्यासाठी भारतीय जनता पार्टी व त्यांचे मित्रपक्ष हे प्रयत्न करत करत आहेत आणि त्याचप्रमाणे विरोधी पक्ष देखील प्रयत्न करत आहेत. आणि पाहूया या महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारता येते. परंतु मी सातत्याने म्हणत असतो की आपण या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक असतील किंवा महानगरपालिकाच्या निवडणूक असतील, या मतदारसंघामध्ये उमेदवार जे उभे राहिलेले आहेत त्या उमेदवारांचं चारित्र्य पहा आणि दगडापेक्षा वीट मऊ या पद्धतीने त्या उमेदवारांच्यामध्ये असणारे जे शिकले सवरलेले आणि स्वच्छ चारित्र्याचे, मग तो कुठल्याही पक्षाचा उमेदवार असू द्या, अशा नवख्या माणसांना निवडून देणं गरजेचं आहे. त्याच त्याच माणसाला निवडून देऊ नये आणि म्हणून अशा पद्धतीचं मी आवाहन करतो. तर आपण पाहता सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल, या चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.